पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह नाशिक, अहिल्यानगर, लातूर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील अनेक नगरसेवक, सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकाऱ्यांनी शनिवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. अशोक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन नीरज मुरकुटे, संचालक संजय छल्लारे, श्रीरामपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि असंख्य कार्यकर्त्यांनी तसेच शहापूर तालुक्यातील उबाठा गटाचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख ज्ञानेश्वर तळपाडे, आसनगावच्या सरपंच नवीना कचरे, उपसरपंच राहुल चांदे आणि पदाधिकारी तसेच खर्डी, सरळा आंबे, अर्जुनली, बोरशेती, वालशेत, काजळविहीर, पाषाणे, खरांग खरांगण या गावातील सर्व पदाधिकाऱ्यांनी तसेच उबाठा गटाचे नगरसेवक आणि समाज कल्याण न्यासाचे उपाध्यक्ष स्वप्नील भोईर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह आज शिवसेनेचा भगवा हाती घेतला.
शिवसेनेमध्ये विविध जिल्ह्यातले लोक येत आहेत, प्रवेश करतायत. आज देखील नाशिक जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी प्रवेश केला, लातूरमधल्या लोकांनी प्रवेश केला, शहापूरमधल्या अनेक पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच यांनी प्रवेश केला आहे. मला वाटतं हे प्रक्रिया जी आहे निरंतर सुरू आहे. एका विश्वासाने लोक शिवसेनेमध्ये येत आहेत आणि महायुती जे काम कर विश्वासाने लोक शिवसेनेमध्ये येत आहेत आणि महायुती जे काम करते आहे, महायुती केलेला विकास, सुरू केलेला लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि आता देखील देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आता आमची टीम काम करते आहे. अधिक वेगाने हा राज्याला पुढं आम्ही नेतोय आणि खऱ्या अर्थाने यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील आम्हाला पाठबळ मिळतोय आणि म्हणून एक डबल इंजिन सरकार या राज्यामध्ये कार्यरत आहे. विकासाला चालना देणारं सरकार कार्यरत आहे. काल परवाच आम्ही समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा देखील ओपन केला. असे अनेक विकासाचे प्रकल्प आम्ही पुढे नेतोय आणि म्हणून Maharashtra नंबर एक देशामध्ये राज्य आपलं निर्माण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने याचमुळे लोक मोठ्या प्रमाणावर येत आहेत, या ठिकाणी उद्योग येत आहेत, या ठिकाणी विकास होतो आहे, लोकांना रोजगार मिळतो आहे आणि कल्याणकारी योजनांचा लाभही मिळतो. आणि म्हणून मी आलेल्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांना.